प्रियांनो, जीवनामध्ये आपण प्रभूला स्थान द्या. ज्यावेळेस जीवनामध्ये आम्ही प्रभूला स्थान देतो प्रियांनो, प्रभू आम्हाला ह्या जगात आशीर्वादित करतो. रोमकरास पत्र्याचा आठवा अध्याय वचन सदतीस मध्ये प्रेषित पाऊल लिहितो, उलट पक्षी ज्याने आपल्यावर प्रीती केली त्याच्या योगे या सर्व गोष्टी आपण महाविजयी ठरतो. प्रियांनो, ज्याने आमच्यावर प्रीती केली त्याच्या योगे या सर्व गोष्टी आपण महाविजयी ठरतो. सर्व गोष्टी जो आमच्यावर प्रीती करतो, परमेश्वर प्रीती करतो, सर्व गोष्टी. आज तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, आज तुमच्या काही गरजा असतील, कौटुंबिक मुलांच्या गरजा असतील, त्या सर्व तुम्ही परमेश्वराच्या हातात तुम्ही द्या. तुमचं कर्ज झालं आहे, तुम्ही त्या गोष्टी प्रभूच्या हातात द्या. इथं देवाचं वचन म्हणतं की या सर्व गोष्टी उलट पक्षी ज्याने आपल्यावर प्रीती केली त्याच्या योगे या सर्व गोष्टी आपण महाविजयी ठरतो. आम्हाला तो विजयी करतो, आशीर्वाद देतो. पेत्रानं ख्रिस्तावर प्रेम केलं. प्रियांनो, ज्यावेळेस येशूचं स्वर्गारोहण झालं, येशू तिसऱ्या दिवशी मरणातून जिवंत झाला आणि येशूचं स्वर्गारोहण झालं. प्रियांनो, येशू स्वर्गात घेतल्या गेला. पेत्राला पवित्र आत्मा चालवीत. पेत्राने भाषण दिलं, नंतर तीन हजार लोकांनी बाप्तिस्मा घेतला. किती? तीन हजार लोकांनी. बदलले लोक. प्रेषितांकडून प्रभून कार्य करून घेतली, त्याची सेवा करून घेतली, पवित्र आत्म्याच्या मार्गात ते चालले. प्रभून त्यांच्याकडून आपली सेवा करून घेतली. पुष्कळ लोक ख्रिस्ताकडे येत. पेत्र देवाच्या कार्यामध्ये बिजी झाला होता.
तसं आम्ही प्रभूच्या वचनामध्ये स्वतःला ठेवा. यासाठी आमचं जीवन नसावं, याचं त्याचं तुझं माझं याच्यातच वेळ जातो. त्याच्यासाठी देवाने जिवंत नाही ठेवलाय आपल्याला. एक दुसऱ्याला क्षमा करणे, आमेन. एक दुसऱ्याला क्षमा करणे, एक दुसऱ्याचे अपराध आपल्या पोटामध्ये ठेवणे, याचं त्याच्याजवळ नाही, त्याचं त्याच्याजवळ नाही. आपण शांतीमध्ये असावं, ख्रिस्ताच्या शांती आम्ही असावं. आणि प्रियांनो, आम्ही पुढे जात असताना देवाच्या वचनामध्ये आम्ही स्वतःला शांतीमध्ये, पेत्राची सावली लोकांवर पडली तर आजारी बरे होत होते. पेत्राला तुरुंगात ठेवण्यात आलं. प्रेषितांची कृत्य याचा बारावा अध्याय वचन एक ते अकरा आजच्या मननाकरिता आपण वाचू. प्रियांनो, इथं सांगितलेलं आहे पाचव्या वचनामध्ये, ह्याप्रमाणे पेत्र तुरुंगात पहाऱ्यात होता, परंतु त्याच्याकरिता देवबाप्पाजवळ मंडळीची एकाग्रतेने प्रार्थना चालली होती. एकाग्रतेने प्रार्थना चालली होती. So Peter was kept in jail, but the people of the church were praying earnestly God for him. प्रियांनो, इथं देवाचं वचन म्हणतं की पेत्र जेलमध्ये होता, तुरुंगात, असं देवाच्या वचनामध्ये आपण वाचतो. आणि मंडळीची त्याच्यासाठी प्रार्थना चालली होती. But the people of the church were praying earnestly to God for him. Earnest, कळवळ्याची प्रार्थना. अर्नेस्ट इंग्लिश शब्द, कळवळ्याची प्रार्थना चालली होती की प्रभू पेत्राला सोडव. पेत्राला राजाने जेलमध्ये टाकलं.
पेत्राला मारून टाकणार होते दुसऱ्या दिवशी. पेत्रासाठी प्रार्थना चालली होती. पेत्राचा एकच गुन्हा होता, कोणताच गुन्हा नव्हता. राजाने आणि लोकांनी त्याच्यावर गुन्हा ठेवला की तो देवाची सुवार्ता सांगतो येशू प्रभूची. प्रियांनो, पेत्रासाठी मंडळीची प्रार्थना सुरू होती. सहावं वचन, हेरोद त्याला बाहेर आणणार होता. त्या रात्री दोन बेड्या घातलेला असा पेत्र दोन शिपायामध्ये निजला होता आणि पहारेकरी दरवाजा पुढे तुरुंगाचा पहारा करीत होते. इथं सांगितलेलं आहे, हेरोद त्याला बाहेर आणणार होता लोकांपुढं आणि मग त्याला मारणार होते पेत्राला. या आधी त्यांनी याकोबाला असंच मारून टाकलं, तरवारीने वधलं असं आपण वाचतो प्रेषितांच्या कृत्यामध्ये बारावा अध्याय पहिल्या वचनापासून जर वाचलं तर त्या ठिकाणात आपण वाचतो. प्रियांनो, बायबल काढा, प्रेषितांची कृत्य याचा बारावा अध्याय. आणि प्रियांनो, the night before Herod was going to bring him of the people, Peter was sleeping between two guards. He was tied with two chains. त्याला साखळ दंडाने बांधून ठेवलं. पहारेकरी त्याच्या बाजूला पहारेकरी आहेत, झोपले आहेत त्याच्या सोबत. त्याला बांधून ठेवलं साखळ दंडानी असं आपण वाचतो ह्या वचनामध्ये. प्रियांनो, इतकं मजबूत पहारा ठेवला. तिथं तर पहारेकरी आहेतच, दरवाजे बंद आहे, गेट आहे, पहिलं गेट आहे, तिथंही पहारेकरी आहे, सभोवती पहारेकरी आहेत, शिपाई आहेत. पेत्र झोपला प्रार्थना करून. कसा झोपला? कसा झोपला पेत्र? प्रार्थना करून. It is the most important prayer in our life, most important. प्रियांनो, आमच्या जीवनामध्ये प्रार्थना ही खूप महत्वाची. आम्ही रोज प्रार्थना करावी, देवाशी बोलावं झोपण्याआधी.
पेत्र प्रार्थना करून झोपला. पेत्रासाठी मंडळीमध्ये प्रार्थना सुरू होती की प्रभू पेत्राला सोडव. मंडळीच्या लोकांनी पाळकासाठी प्रार्थना करावी, पाळकाचा राग करू नये, पाळकासाठी प्रार्थना करावी. देव अजून आशीर्वाद देतो. आठवडाभर, आठवड्यातून एकदा आपण भेटतो. प्रियांनो, माता भगिनींनो, तुम्ही आलं पाहिजे. चर्च सोडू नका, चर्चला या. देवबाप तुम्हाला पवित्र आत्म्यामध्ये चालवतो. आमच्या घरामध्ये तुमच्यासाठी रोज प्रार्थना असते, पाळकीनबाई आणि मी. आपण देवाच्या वचनाकडे येऊया. प्रियांनो, हा झोपला होता. इथं वाचलं सहाव्या वचनात, हेरोद त्याला बाहेर आणला होता. त्या रात्री दोन बेड्या घातलेला असा पेत्र दोन शिपायामध्ये निजला होता आणि पहारेकरी दरवाजा पुढे तुरुंगात पहारा करीत होते. प्रियांनो, आकाशाची दारे उघडणारा परमेश्वर, आकाशाची दारे उघडणारा परमेश्वर, मोठमोठाले दरवाजे उघडणारा परमेश्वर. तुम्ही म्हणाल असं होणारच नाही. होणार, होणार. गुडघे टेका, प्रार्थना करा, असं होणार. तेव्हा पहा, सातवं वचन, तेव्हा पहा प्रभूचा दूत त्याच्याजवळ उभा राहिला आणि खोलीत उजेड चकाकला. त्याने पेत्राच्या कुशीवर थापवून त्याला जागे करून म्हटले, लवकर उठ. तेव्हा त्याच्या हातातील साखळदंड गळून पडले. लवकर उठ. देवदूत आला, म्हणाला लवकर उठ. The angel shook Peter by the shoulder, woke him and said, hurry, get up. तो म्हणाला की लवकर उठ. काय म्हणाला? लवकर उठ. झोपला होता पेत्र.
पेत्र झोपला होता आणि देवाचा दूत आला. कुठं आला? जेलमध्ये. पहा देव कसं कार्य करतो. देवाचा सेवक पेत्र झोपला आहे पहाऱ्यामध्ये, तिथं प्रभूचा दूत आला आणि त्याच्या कुशीवर त्याने हे केलं, थाप दिली आणि म्हणाला, लवकर उठ. जागे करून त्याला म्हटले, लवकर उठ. तेव्हा ह्याच्या त्याच्या हातातील साखळदंड गळून पडले. लवकर उठ. आणि प्रियांनो, पुढे जात असताना at once the chains fell off Peter's hands. इथं सांगितलेलं आहे की त्याच्या हातातील साखळदंड काय झाले? गळून पडले. गळून पडले. प्रियांनो, ज्या सैतानानं तुम्हाला एखाद्या व्यसनामध्ये बांधून ठेवलं आहे ते व्यसनाचे साखळदंड प्रार्थनेने गळून पडतील. एखादी सवय आहे, एखादी वाईट गोष्ट आहे, तुम्ही प्रार्थना कराल आणि त्या गळून पडतील. पेत्राला त्याने स्पर्श केला, उठवलं आणि पेत्र उठला, ते साखळदंड गळून पडले असं देवाच्या वचनात आपण वाचतो. मग देवदूत त्याला म्हणाला, कंबर बांध व पायात वहाना घाल. काय कर? कंबर बांध व पायात वहाना घाल. त्याने तसे केले. त्याने त्याला म्हटले, तू आपले वस्त्र पांघरून माझ्या मागे ये. काय काय केलं देवदूताने? स्पर्श केला, त्याला थाप दिली आणि उठवलं. देवदूत त्याला म्हणाला, आपले कपडे घाल, कपडे घाल आणि माझ्या माग ये.
पायात वाहना,
पायात वहाना घाल. काय कर?
पायात वाहना,
पायात वहाना घाल, कंबरबंद बांध, नाही का? काय काय गोष्टी आहेत पहा बरं, उघडा बरं. मग देवदूत त्याला म्हणाला, कंबर बांध. काय कर पहिले?
कंबर
कंबर बांध, पट्टा बांध कमरेला व पायात वहाना घाल. तू आपले वस्त्र पांघरून माझ्या मागे ये. कपडे घाल
माझ्या
आणि काय कर, तुझे चप्पल घाल, कंबर बांध. आहेत का तीन गोष्टी आहेत का? आणि चौथी सांगितली, माझ्या माग ये.
पेत्राला काही कळत नाहीये काय होत. झोपेतून उठला. पेत्राने एवढा प्रकाश पाहिला जेलमध्ये, एवढा प्रकाश होता देवदूताचा, पहारेकरी झोपले झोपले. देवाचं सामर्थ्य कार्य करते. प्रियांनो, तुम्ही आपल्या कुटुंबासाठी ज्या वेळेस प्रार्थना करता कळकळीची, त्या प्रार्थनेचं उत्तर देव पाठवून देतो. तुम्ही कळकळीची प्रार्थना केली आहे का? की आजही तुम्ही तुझं माझं माझं याच करत बसले आहे, आयुष्य तर तुमचं संपत आलं. देवाच्या घरात तुम्ही तुझं माझं करणार आहात का? त्यासाठी तुम्हाला पाचारण नाही केलं देवाने. तुम्हाला शांत व्हावं लागेल, प्रभूच्या पुढे बसावं लागेल. प्रभूला बोलू द्या तुमच्या जीवनात, परमेश्वराला तुमच्या जीवनात बोलू द्या. प्रियांनो, तुम्हीच तुमचं तुमचं नका करू. मरण आहे, न्याय आहे, परमेश्वराच्या समोर उभं राहायचं आहे. जिवंत परमेश्वर ज्याने आम्हाला बनवलं, निर्माण केलं, त्याच्या पुढे आम्हाला उभं राहायचं आहे. त्याच्या पुढे आम्हाला उभं राहायचं आहे. म्हणून प्रियांनो, त्याच्या वचनात स्वतःला ठेवा. हे तुमचं चर्च आहे. You are the respected people in Jesus Christ. येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्ही सन्मानित आहात. चर्च सोडू नका, बरोबर चर्चला या. प्रभू तुमच्यावर प्रेम करतो. परमेश्वर तुमचा देव आहे, परमेश्वर तुमचा बाप आहे. अद्भुत गोष्टी त्याने तुमच्यासाठीच केल्या आहेत. मग देवदूत त्याला म्हणाला, कंबर बांध, पायात वहाणा घाल. Then the angel said, fasten belt and put on your sandal. कंबर बांध, चप्पल घाल, वहाणा घाल. कसं प्रभू आपल्या लोकांना वाचवतो प्रियांनो, कसं प्रभू आपल्या लोकांना वाचवतो. आणि सातव्या वचनामध्ये, तेव्हा पहा प्रभूचा दूत त्याच्याजवळ उभा राहिला आणि खोलीत उजेड चकाकला. आम्ही वाचलं, उजेड चकाकला, उजेड चकाकला प्रिय. त्याने पेत्राच्या कुशीवर थापून त्याला जागे करून म्हटले, लवकर उठ. तेव्हा त्याच्या हातातील साखळदंड गळून पडले.
पेत्र पाहत राहिला आणि देवदूताच्या पाठीमाग पेत्र निघाला. पहा, इथं ह्या तीन गोष्टी बद्दल आपण थोडस मनन करणार आहोत. देवदूतानं त्याचे कपडे घालून दिले का? नाही. त्याला सांगितलं काय कर, कपडे कपडे घाल, तू आपला कंबरबंद बांध, चप्पल घाल. पहा, देवदूताने त्याला जाग केलं, त्याचे साखळदंड गळून पडले आणि देवदूत त्याला म्हणतो की चल आता तू काय कर, बूट घाल, तुझा कंबरबंद बांध, कपडे घाल. म्हणजे जे काम मनुष्य करू शकतो प्रभू ते मनुष्यालाच करायला लावतो. आमेन. आणि जे मनुष्याकडून होत नाही ते प्रभू करतो. साखळदंड मनुष्याला तोडून तोडता येतात का? नाही तोडता येत. प्रभून ते गळून पाडलं. पेत्राला देवदूत म्हणाला, उठ, आपली कंबर बांध, कपडे घाल, चप्पल घाल, बूट घाल तुझे आणि माझ्या मागे ये. जे काम मनुष्याला करायचं आहे ते मनुष्यालाच करायचं आहे, प्रभू करायला लावतो. मग घरामध्ये कदाचित आमच्या माता भगिनींना स्वयंपाकाचा त्रास येतो नाही का? स्वयंपाक त्यांनी केलाच पाहिजे. माता आहे त्यांनी स्वयंपाक घरी केलाच पाहिजे. घरामध्ये चूल पेटलीच पाहिजे, गॅस पेटलाच पाहिजे, स्वयंपाक घरामध्ये झालाच पाहिजे. घर आहे तर तिथं स्वयंपाक झालाच पाहिजे. प्रियांनो, जे काम आपल्याला करायचं ते प्रभू आपल्यालाच करायला लावतो. देवदूताने चप्पल नाही घालून दिली, ही घाल मग नाही, तो घालू शकतो, मनुष्य घालू शकतो. पेत्राने बरोबर घातली चप्पल, आपले कपडे घातले आणि त्याच्या पाठीमागं निघाला. पहा, जिथं देवाची उपस्थिती आहे, शिपाई सगळे आहेत पण ते झोपलेले आहेत, तिथं देव काम करतो आहे. आमेन. पेत्राला सोडवलं. प्रियांनो, जेव्हा मी याच्यावर अभ्यास करतो, केवढी अद्भुत गोष्ट. आणि मग तो निघून त्याच्या मागे गेला. नववं वचन, तरी देवदूताकडून जे झाले ते खरोखर घडत आहे हे त्याला कळेना. आपण दृष्टांत पाहत आहोत असेच त्याला वाटले. Peter followed him out of the prison, not knowing if what the angel was doing was real. He thought he was seeing a vision.
आपण दृष्टांत पाहत आहोत असेच त्याला वाटले. पेत्राला हा दृष्टांत, तो झोपेत नव्हता, दृष्टांत पाहत नव्हता, खरी गोष्ट होती, रिअल रिअल गोष्ट पाहत होतो. आणि मग पुढं काय, पेत्र त्याच्या मागे चालत गेला देवदूताच्या. देवदूत पुढं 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 चालला, पेत्रही चालला आणि चालता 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 देवदूत निघून गेले. आमेन. देवाने आपला दूत पाठवला. तसाच जेव्हा तुम्ही संकटात असता प्रियांनो, देव तुमच्यासाठी कार्य करतो. जेव्हा तुम्ही दुःखात असता देव तुमचे अश्रू पुसतो, सांत्वन करतो. म्हणून ख्रिस्ताला तुम्ही आपला मित्र माना, तोच तुम्हाला जीवन देण्यास सामर्थ्यवान. आणि मग पेत्र तिकडे गेला आणि त्या कुटुंबामध्ये प्रार्थना सुरू होती. मंडळी जिथं जमत असते प्रार्थना सुरू होती पेत्रासाठी. पेत्र दाराशी उभा होता आणि त्याने दार ठोठावलं. वृंदा नावाच्या मुलीने दाराजवळ ती आली, पेत्राला पाहिलं आणि ती दार न उघडता पुन्हा सांगण्यासाठी गेली की पेत्र दाराशी उभा आहे. प्रार्थनेला आलेले लोक म्हणाले, तू बावचाळलीस, पेत्र नसेल. ती म्हणाली, पेत्रच. दार उघडलं, पाहिलं, पेत्र आहे समोर. बापरे, देवाचं केवढं अद्भुत कार्य आहे. पेत्राला बंदिवासातून सोडवून आणलं प्रभूने हेरोदाच्या तावडीतून. तसंच तुम्हाला प्रभू ज्या आजारात व्याधीत आहात त्याच्यामध्ये मरू देणार नाही प्रिय. तुम्ही त्या सार्वकालिक जीवन देणाऱ्या ख्रिस्ताकडे आपली दृष्टी लावा. त्याने तुम्हाला सार्वकालिक जीवन दिलं आहे, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, त्याच्यामध्ये चालत राहा. देव अद्भुत रीतीने तुम्हाला चालवतो, सांभाळतो. देवाची परीक्षा पाहू नका. प्रभून पेत्राला सोडवलं, तो तुम्हाला सर्व पापाच्या दास्यातून सोडवण्यासाठी सामर्थ्यवान देवाचा पुत्र ख्रिस्त. परमेश्वरा, तुझे आम्ही उपकार मानतो. आज या वचनाद्वारे तू प्रत्येकाशी बोललास.
प्रभू, आमच्या प्रिय माता भगिनी, प्रिय बहीण भाऊ सर्वांसाठी आज हे वचन आशीर्वादित केलंस, आम्ही तुझे उपकार मानतो. परमेश्वरा, तुझा पुत्र येशू ख्रिस्त ज्याने आम्हाला सार्वकालिक जीवनामध्ये आणलं, त्याच्यामध्ये आम्ही चालत असताना प्रभू आमच्या भोवती सदैव तुझ्या वचनाचं कुंपण असू दे. परमेश्वरा, पेत्राला तुरुंगातून तू सोडवलंस प्रभू, तुझे गुण प्रसिद्ध करण्यासाठी आज प्रत्येकाला पापाच्या दास्यातून तू सोडव. आजच्या वचनाद्वारे तू बोललास, आम्ही तुझे उपकार मानतो. परमेश्वरा, प्रत्येकाला वचनाच्या कुंपणात तू राख. येशू ख्रिस्त जो आमचा तारणारा, त्याच्या गोड आणि प्रेमळ नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐकवित्या. आमेन.